मला आज एवढंच सांगायचं आहे की जगाला युद्ध नको आहे, जगाला बुद्ध पाहिजे. जी बुद्धांची परंपरा होती शांतीची, ती शांती पाहिजे जगाला. आणि आज गौतम बुद्धाचा पुतळा या नव्या मुंबईमध्ये आपण अनावर करून लावल्यामुळे महानगरपालिकेने आपण त्यांचं मनापासून महानगरपालिकेचं अभिनंदन करतो की या नव्या मुंबईमध्ये शांती, सलोखा, जातीचा वाद विवाद होऊ नये यासाठी शांतीचं प्रतीक प्रतीक तथागत गौतम बुद्धांचा पुतळा आपण इथे लावलेला आहे. सर्व नवी मुंबईकरांनी येऊन त्यांचं दर्शन घ्यावं. मोठी जागा आहे, सर्व अनुयायांनी यावं, तिथे मेडिटेशन करावं, योगा करावा, अशा पद्धतीने ही जागा आहे असं मी सगळ्यांना आपल्या माध्यमातून आवाहन करेन. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने I S I P S सगळ्या ज्या एक्झाम आहेत त्या अभ्यासिका, संविधान भवन आणि संविधान चौक हा निर्माण करावा असं मी आज महानगरपालिकेला आवाहन. अहिल्यादेवी होळकर आणि जिजाऊ माता यांचे सुद्धा पुतळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे तर लावणारच आहे, फक्त जागेचा शोध चालू आहे. ते लवकरात लवकर येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सुद्धा इथे लावला जाईल. धन्यवाद.